नमस्कार मंडळी, मी Dipali thorat आणि आज मी तुम्हाला एका छानशा टॉपिकवर थोडीशी माहिती देणार आहे, जे की माझ्याच Instagram अकाउंटबद्दल आहे की माझं अकाउंट मी कसं ग्रो केलं, की आज माझे तेहतीस हजार फॉलोअर आहे इंस्टाग्रामवरती. माहिती आहे मला थोडेसे कमी आहे, पण आज अजून चा आपले होत आहे ग्रो, प्रयत्न सुरू आहे. तर जेवढेही मी केले आहे ते मी कसे केले आहे याची सगळी मी तुम्हाला माहिती देणार आहे की कुठल्या ट्रिक मी वापरल्या आणि माझं अकाउंट ग्रो झालेलं आहे. सो सुरुवातीला जेव्हा मी अकाउंट सुरू केलं होतं तर तेव्हा मला अकाउंटबद्दल एवढी काही माहिती नव्हती की इंस्टाग्राम म्हणजे काय आहे, त्यावर आपल्याला कसे व्हिडिओ अपलोड करायचे आहे किंवा व्हिडिओ अपलोड करून आपल्याला यावरनं काय बेनिफिट्स होणार आहे, ह्या कुठल्याही गोष्टीचं मला तेव्हा नॉलेज नव्हतं. फक्त एक ॲप आहे आणि ती मी डाउनलोड केली आणि यावरती रील्स बनतात, बस इथपर्यंतच मला माहिती होती त्यासाठी. तर ॲप डाउनलोड केली आणि त्यानंतर मग मी त्यावरती रील्स बनवत गेली, पण कंटिन्युटी माझी नव्हती त्यावेळेस. मी एखादा व्हिडिओ बनवायची, टाकायची आणि नंतर मग मी त्या व्हिडिओकडे पाहतही नव्हती की व्ह्यूज आले की लाईक आले की काय, असं काहीच नव्हतं. आणि त्या टायमिंगला मला असं वाटतं कोविडच्या आधी मी सुरू केलेलं अकाउंट. त्यानंतर बरेचसे व्हिडिओ म्हणजे मी टाकायची, एखादा व्हायरल जायचा, पण त्या टाईमला म्हणजे असं माहिती नव्हतं ना की इथून आपल्याला नंतर काय प्रॉफिट होणार आहे वगैरे, असं काहीच माहिती नव्हतं. नंतर मग जसे जसे हळूहळू लोकांचे व्हिडिओ व्हायरल होत गेले तर मग तेव्हा नंतर असं हळूहळू कळ कळायला लागलं की इथून आपल्याला पेड प्रमोशन्स किंवा कोलॅबरेशन्स वगैरे इथनं आपल्याला भरपूर अर्निंग होऊ शकते. मग जेव्हा कळालं तेव्हा खूप उशीर झालेला होता. आणि नंतर मग आता ग्रो करायचं आहे, पण आता ग्रो करण्यामध्ये एवढी कॉम्पिटिशन वाढली होती की ऑलरेडी जे इन्फ्लुएन्सरचे अकाउंट व्हायरल झालेले होते तर त्यांच्याशी कॉम्पिटिशन देणं म्हणजे त्यांचे मिलियन्समध्ये वगैरे व्ह्यूज आणि आपले माझे तर मी जास्तीत जास्त शंभर किंवा दोनशे एवढे व्ह्यूज राहायचे माझ्या व्हिडिओजला, तर त्यांच्याशी कॉम्पिटिशन तर होतच नव्हती आणि व्हिडिओ व्हायरलही होत नव्हता आणि त्या टाईमला समजतही नव्हतं की कसं रील बनवावं, कसं शूट होतं आणि क कसं कॉन्टेंट आपलं जास्तीत जास्त व्हायरल जाईल, प्रॉपर हॅशटॅग कशा लावायच्या, कॅप्शन कसं लिहायचं, ह्या सगळ्या गोष्टीचं काहीच नॉलेज नव्हतं. मग हळूहळू करून मी ह्या गोष्टी सगळ्या शिकत गेले आणि शिकले पण मी हे इंस्टाग्रामवरनीच की बाकी क्रिएटर कसे व्हिडिओ क्रिएट करत आहेत, कसे हॅशटॅग वापरत आहे, कसा व्हिडिओ बनवत आहे, कुठलेही कॉन्टेंट जास्त व्हायरल जात आहे, तर ते सगळ्यात आधी लक्षात घेतलं की व्लॉगिंग किंवा फूड कॉन्टेंट किंवा अदर आणखी जे बाहेर डान्सिंग वगैरे असे कॉन्टेंट राहतात जे जास्त व्हायरल जातात, जास्त आपल्याला दिसतात. तर मग मी ट्राय केलं की मी पण त्या प्रकारे व्हिडिओ बनवायला लागले, जसं की डान्सिंगचे, मी आधी खूप लिपसिंगचे व्हिडिओ बनवायची, जे मिरर वगैरे राहायचे ना ते वाले व्हिडिओ बनवायचे, पण ते काही जास्त व्हायरल होत नव्हते. सो मग मी ते सोडून दिले. त्यानंतर मग मी आउटडोअर शूट करायला लागले, बाहेर व्लॉगिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करायला लागले आणि हळूहळू मग माझे थोडंसं फॉलोअर वाढायला लागले. तर असं करता करता मग मला हे गोष्ट लक्षात आली की आपल्याला जर यावर काम करायचं असेल तर आपल्याला डेली याच्यावर ॲक्टिव्ह राहावं लागेल. जसं की मला रोज एक एखाद व्हिडिओ अपलोड करावा लागतो. रोज तुम्हाला एक आपल्याला एक व्हिडिओ अपलोड करावा लागतो, एखादी स्टोरी, एखादा फोटो, असं तीनपैकी एक काहीतरी करावं लागणार आहे. तर हे मी करत गेले. त्यानंतर कंटिन्युटी खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही एखादी गोष्ट करत आहे तर तुम्हाला ती डेली करावं लागणार आहे, जेणेकरून तुमचं अकाउंट ग्रो होईल, आपलं रीच वाढेल आणि आपल्याला एक बूस्ट मिळेल. सो हे मी केलं आणि असं करून करून माझं Instagram account आज बूस्ट झालेलं आहे आणि बरीचशी पब्लिसिटी आपल्याला आपल्याला मिळालेली आहे. सो या प्रकारे मी माझं पूर्ण इन्स्टाची जर्नी केलेली आहे. आणि जर तुम्हालाही करायची असेल तर मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे की तुम्ही प्रॉपर हॅशटॅग यूज करा. जे ट्रेंडिंगमध्ये हॅशटॅग आहे ते यूज करा. ट्रेंडिंग ऑडिओ यूज करा, जसं की नवीन गाणे वगैरे येतात तर आपल्याला माहीत आहे की आता ही मूवी आली आहे, या मूवीमधलं हे सॉन्ग आहे, तर ऑफकोर्स ते ट्रेंडिंगला येणारच आहे. तर ते तुम्ही त्यावर जास्तीत जास्त रील बनवण्याचा प्रयत्न करा. ट्रेंडिंग टॉपिकवर जास्तीत जास्त रील बनवण्याचा प्रयत्न करा. व्लॉगिंग जास्त चालत आहे, तुम्ही जास्तीत जास्त व्लॉगिंग करण्याचा प्रयत्न करा. जे शॉर्ट व्लॉगिंग राहतं ना, तर तुम्ही ते जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. आणि हॅशटॅग वगैरे तुम्ही प्रॉपर टाका. त्यानंतर तुमचं कॅप्शन पण एकदम असं भारी असलं पाहिजे. जसं की त्याच्यामध्ये एखादा क्वेश्चन तुम्ही पब्लिकला विचारत आहे की या रीलमध्ये हे असं तसं, असं तुम्ही एखादा क्वेश्चन आन्सर करून सुद्धा तुमचं रील क्रिएट करू शकता आणि जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त कमेंट येतील आणि कमेंट जास्तीत जास्त जेवढे येतील तेवढे जे लोकं तुमचं रील पाहायला आलेलं आहे ते कमेंटमध्ये एंगेज होऊन तुमचा जास्तीत जास्त वॉच टाईम वाढेल. तर या प्रकारे तुम्ही पण सुद्धा तुमचं Instagram account बूस्ट करू शकता. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मराठी मुलीला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका गाईज, जेणेकरून तुमच्यासाठी मी आणखी असे नवनवीन व्हिडिओ बनवत राहणार. सबस्क्राईब करून घ्या आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल, जर आवडला असेल तर लाईक करायला सुद्धा विसरू नका आणि नक्की शेअर करा. Thank you.